एका कार्यक्रमात गेलो, कार्यक्रमात एक नेते, त्यांच्या अंगावर 30 किलो सोनं, 30 किलो सोनं. मी म्हणलं, बाबासाहेब आंबेडकरांच्या मुलाचं निधन झालं, सहकारी म्हणतात की बाबासाहेब अंत्यविधी करायचा आहे, कफनसाठी पैसे द्या, कफनचा कपडा आणतो. आई रमाई बघते, रडते. आई रमाई म्हणते, अरे पैसे असले असते तर याचा उपचार केला असता, इलाज केला असता, दवाखान्यात नेला असतं. बाबासाहेब कुठून पैसे नाही म्हणून तर हा मुलगा मेला आमचा. उपचाराला पैसे नाही म्हणून बाबासाहेबांचा मुलगा मेला, कफनसाठी पैसे नाही. आई रमाई जाते घरातून, जुनं लुगडं फाडते. आई रमाईच्या जुन्या लुगड्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या मुलाचा अंत्यविधी होतो. मला सांगा, बाबासाहेब आंबेडकर जगातले विद्वान आहेत, त्यांना जे जमलं नाही ते आमचे बाबासाहेबाच्या नावावर राजकारण करणाऱ्या नेत्याला कसं जमते? बाबासाहेबाला सोनं जमवता आलं नाही, हे काम होतं का आमचं बाबासाहेबाच्या नंतर? बाबासाहेबांनी आपले मुलं या समाजाला वाचवण्यासाठी जर बलिदानी दिली असेल तर या समाजाची जबाबदारी आहे. आम्हाला सोनं नाही वाचवायचं, कमवायचं, आम्हाला संविधान वाचवायचं आणि या भारतातल्या प्रत्येक शोषित वंचित समाजाला सन्मानाचं जीवन द्यायचं.